मोर्चा मोर्चामध्ये सहभागी झालेल्या अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला यासोबतच त्यांची प्रमुख मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसारखा दर्जा ग्रॅज्युएट मिळावी आणि महिन्याचे सर्व भत्ते वेळेत दिले जावेत लाडकी बहीण योजनेतील कामाचा मोबदला देखील मिळावा अशी त्यांची मागणी आहे आमच्या इथं आज आमच्या मागण्या आहेत स्थानिक पण मागण्या आहे आणि आहे आज स्थानिक मागण्या ज्या आहेत जे आम्हाला आज आम्हाला कोणते आदेश नसताना जीपीएस पी कॅमेरामध्ये फोटो काढा मुलांचे मुलांचे फोटो काढा ते आपले देतात त्या मुलांचे फोटो काढा आणि त्याला फोटो काढून तुम्ही हे करा नाही करा आणि कोणतेही अंगणवाडीची जी वेळ आहे ती दोन्हीच वेळ असली पाहिजे आता आम्हाला सगळ्या म्हणजे पर्यवेक्षकांनी असं वाटतं तुम्ही पाच वाजेपर्यंत अंगणवाडी बघा आणि त्या पाच वाजता व्हिजिटला येता आणि मग तुमची अंगणवाडी बंद होती हे चुकीचं ते आम्हाला किती शासन निर्णय द्यावं आणि नाही त्या वेळाप्रमाणे मी अंगणवाडी चालू आणि आता आम्ही मुख्यमंत्री लाटी योजना आम्ही राबवली चांगली शंभर टक्के राबवली आणि या म्हणजे लबार सरकार त्यांना म्हणजे लिहून यायचं तो होतं तोपर्यंत तो अंगणवाडीच्या तो सेविकेमधून भरून काम आम्हाला पन्नास रुपये प्रति भरू आणि तुम्हाला हा प्रोत्साहता देऊ पण आता या सरकारने काय केलाय आम्हाला जसं इलेक्शन झालेलं आहे इलेक्शन झाल्या झाल्याबद्दल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला पन्नास रुपये ते दिलंच नाही उलट आम्हाला गावामध्ये मांडणं लावून दिलेली आहे तसं आता मला सांगा यांनी जी आर काढताना त्यांना केव्हा कळलं नाही का ज्यांच्याकडे कोणी वेळ आहे जे आयकर भरतात जे ज्यांचे सहण योजना घेतात आणि वृद्ध काय योजना घेतात या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहेत त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेची वंचित करा ते आम्ही कदाचित करणार नाही तर आम्ही आम्हाला गावात असतात गावपासून आम्हाला श्रीमंत आणि या सरकारने आमच्या त्या गावात मंडळी नामाची म्हणून लावलेला आम्ही हे कदाचित हे करणार आहे आणि आता आम्ही याच्यानंतर अमरावती जिल्ह्यातल्या हा महिला आहेत आणि प्रामुख्याने या ठिकाणी चार मागण्या आहेत लाडक्या बहिणीच्या आताच आपल्या भगिनीने या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि प्रामुख्याने चार मागण्या म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या आणि त्याप्रमाणे त्या आदेशाची अंमलबजावणी झावी ही एक मागणी त्या ठिकाणी आमची आहे आणि राज्य सरकारने मागच्या वेळेस जेव्हा आम्ही संप केला त्रेसष्ट दिवस संप झाला आणि त्या संप काळामध्ये सांगितलं होतं की धर्मा पेन्शन तुम्हाला देणार मातारपणाचा आधार देणार तुम्ही इतरांचं चांगलं काम करताय योजना चांगल्या राबवतायत आणि म्हणून मातारपणाची धर्मा पेन्शन द्यायचं आश्वासन दिलं ते पूर्ण केलं पाहिजे हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी साक्षक्रमात दर्जा दिला पाहिजे आणि आम्ही आजारपणाच्या रजा आम्हाला दिल्या पाहिजेत धर्मा पेन्शन दिली पाहिजे ह्या मागण्यासोबत हा राज्यभर मोर्चा आहे आणि तीन ते पंधरा पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यावरती या मागण्यांना घेऊन हा मा मागणी पंधरावाडा आम्ही साजरा करतो सरकारने हे जर दिलं नाही दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि आम्ही तीन मार्च रोजी आम्ही मुंबई विधानसभा घेरल्याशिवाय राहणार रा नाही संपूर्ण महाराष्ट्रातल्या या ठिकाणी एक लाख महिला त्या ठिकाणी आयटकच्या पोचतील आणि मुंबई विधानसभेला घेरतील सरकारने या ठिकाणी लक्ष द्यावं सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पाच हजारापैकी तीन हजारची वाढ केली त्यांचा धन्यवाद देतो परंतु दोन हजार रुपयाचा अजूनही लटकवून ठेवलेला आहे ते सरसकट पाजार द्यावे एवढी मागणी मी या संघटनेच्या राज्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सरकारला विनंती करतो आणि परत या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला इच्छितो की लाडक्या